समाजामध्ये अनेक बऱ्या वाईट घटना घडत असतात. ज्या घटनांच्याकडे आपण डोळसपणाने पाहिलं तर त्या घटनांचं महत्त्व लक्षात येतं. समाजामध्ये अनेक स्वभावाचे लोक आहेत, अनेक स्वभावाचे राजकीय नेते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत, विविध क्षेत्रातली मंडळी स्वभाव अनेक आहेत, त्यांचं काम करण्याची पद्धत अनेक आहे. राजकारण हे तर एक असा विषय आहे की या राजकारणामध्ये किंवा राजकारणाच्या जगामध्ये थोडं करायचं आणि अधिक सांगायचं. 10 रुपयाच्या गोळ्या वाटायच्या आणि 50 रुपयाचे फोटो काढायचे. डझनभर केळी दवाखान्यात जाऊन 2-4 रुग्णाला वाटायची आणि आरोग्य आम्ही अख्ख्या हॉस्पिटलमध्ये रुग्णाला फळं वाटप केली असं सांगायचं, किंवा थोडक्यात सांगायचं तर काहीतरी उगाच छुटूक मुटूक करायचं आणि बडेजाव मात्र मोठा करायचा. मग पत्रकारांना तशा जाहिराती द्यायच्या, स्वतःचं मार्केटिंग करून घ्यायचं, स्वतःचं कौतुक करून घ्यायचं, अशी परिस्थिती किंवा अशा गोष्टी आपण रोज पाहतो आहोत. गोष्ट छोटी असली की त्याला भलती मोठी करून सांगायची, अशा गोष्टी आपण रोज आपल्या रोजच्या जीवनामध्ये पाहतोय. पण समाजामध्ये काही गोष्टी अशा घडतात की ज्या घटनांच्याकडे आपण जर डोळसपणे पाहिलं तर त्या घटनेचं महत्त्व, त्या पाठीमागचा हेतू किंवा जे कोणी ते करते असतात त्या घटनेचे, त्यांचं मन काय असेल, त्यांच्या भावना काय असतील, त्यांची विचार करण्याची कॅपॅसिटी किंवा क्षमता काय असेल, याचा आपल्याला अंदाज येतो. आणि अशीच एक महत्त्वाची घटना मराठवाड्यामध्ये सध्या घडते आहे. ती एक अत्यंत मोठी गोष्ट आहे. त्या मोठ्या गोष्टीचं जे महत्त्व आहे ते आजच्या भागामध्ये मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी सांगत होतो की राजकारणातली मंडळीला तर आता त्या जाहिरातीचा किंवा त्या पेपरबाजीचा इतका नाद लागलाय. काय बॅनर, काय पोस्टर, जिकडे बघावे तिकडे. म्हणजे दररोज सकाळी जो सूर्य उगवतो तो यांच्याचमुळे, मावळतो तो यांच्याचमुळे, ऊन पडतं ते यांच्यामुळे, पाऊस पडतो तो यांच्यामुळे, थंडी वाजते तीही यांच्यामुळे, पीक येतं तेही यांच्यामुळे, अशा वातावरण निर्मिती करण्याचं हे युग आहे. आणि या जाहिरातीच्या युगामध्ये प्रामाणिकपणाने सेवा करणारी मंडळी अलीकडे खूप कमी आहेत. एखाद्यानं जर अशा पद्धतीचं कार्य केलं, हाती घेतलं तर त्या लोकांच्या लक्षात हे येत नाही किंवा लोकांचं त्याच्याकडे लक्ष जात नाही, कारण त्याची जाहिरातबाजी अत्यंत कमी असते. अशीच एक गोष्ट मराठवाड्यामध्ये सध्या घडते. मराठवाड्याचे सुपुत्र माजी मंत्री बसवराज पाटील यांचे सुपुत्र शरण पाटील यांनी सध्या एक प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. आणि प्रोजेक्ट असा सामान्यपणे असा आहे की शरण पाटलांचे पिताजी सन्माननीय बसवराज पाटील यांचा 4 मार्च रोजी वाढदिवस आहे आणि या 4 मार्च रोजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शरण पाटील साहेबांनी एका महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे mahaarogyashibir केवळ एका तालुक्यापुरतं, एका जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण मराठवाडाव्यापी अशा पद्धतीचं ते भव्य शिबिर आहे, ज्यामध्ये 100 डॉक्टर्स किमान त्या शिबिरामध्ये सहभागी होत आहेत आणि कमीत कमी 50,000पेक्षा अधिक लोकांच्या वर उपचार व्हावेत अशी संकल्पना आहे. परंतु या शिबिरामध्ये जेवढे रुग्ण सहभागी होतील, मग ते 1 लाखापर्यंत गेले तरी सुद्धा त्या सर्वांच्यावर उपचार करण्याचा निर्णय किंवा निर्धार शरण पाटील यांनी सध्या ठरवलेला आहे, केलेला आहे. शरण पाटील हे osmanabad जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, जिल्हा परिषदेचे, त्यानंतर ते युवा नेते म्हणून मराठवाड्यामध्ये सुपरिचित आहेत. उमरगा जनता सहकारी बँकेचे ते चेअरमॅन आहेत. विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक आहेत. ते बसवराज पाटील यांचे सुपुत्र आहेत आणि लोकांच्यामध्ये एक अत्यंत संवेदनशील, एक प्रेमळ, शालीन, शांत स्वभावाचा युवा नेता म्हणून लोक त्यांच्याकडे या भागातले, या परिसरातले बघतात. कसलाही अवडंबर नाही, आक्रोश नाही, आदळापट नाही, किंवा आता पुढाऱ्यांच्या पोरांच्या मध्ये असलेली जी प्रवृत्ती असते ना सध्या, की हम करे सो कायदा, मी म्हणजे कोणीतरी भलता तिसमार खान, अशी भावना शरण पाटलांच्या मनामध्ये नाही. एका प्रचंड मोठ्या कुटुंबामध्ये जन्माला येऊन सुद्धा बसवराज पाटील मुरुमकर यांचे सुपुत्र असून सुद्धा bapuraopatil जे की osmanabad जिल्हा परिषदेचे जिल्हा बँकेचे चेअरमॅन आहेत, त्यांचे पुतणे असून सुद्धा किंवा या पाटील मुरुमकर पाटील बंधूंचा दोन जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा राजकीय दबदबा असताना सुद्धा शरण पाटलांचं जे समाजाबरोबरचं मिश्रण आहे, त्यांचं जे वागणं आहे, त्यांची ती लोभसता आहे, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. अनेकांना असं वाटतं की शरण पाटील हे राजकारणामध्ये भविष्यात यशस्वी होतील किंवा नाही होतील, किंवा शरण पाटलांमध्ये ते पुढाऱ्याचे किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या पुत्रामध्ये जे गुण असायला पाहिजेत ते त्यांच्यात नाहीत असंही म्हटलं जातं, परंतु ते तसं नाहीये. पाटील परिवार हा जो मुरुमचा पाटील परिवार आहे या पाटील परिवाराची काही वैशिष्ट्ये आहेत. ही मंडळी अत्यंत शांतपणानं समाजाकडं, स्वतःकडं, जीवनाकडं, व्यवहाराकडं किंवा सार्वजनिक कार्याकडं पाहणारी व्यक्ती आहे आणि त्यांना सतत विधायकतेची स्वप्न पडतात. आपल्या हातून काय चांगलं करता येईल, कोणाचं चांगलं करता येईल, किंवा एखादी गोष्ट चांगली करता आलीच नाही तर निदान आपण त्याचं वाईट तरी करणार नाही, अशा प्रकारचा विचार करणारी ही मंडळी, किंवा काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याचा विचार करणारी ही मंडळी, पाटील परिवार जो मुरुमचा आहे त्या परिवारातले शरण पाटील आज मराठवाड्यामध्ये एक वेगळा उपक्रम ते मुरुम येथे राबवत आहेत आणि त्या शिबिराचं जे नाव आहे महा आरोग्य शिबीर, आणि या आपल्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, आपण म्हणाल की यात काय महत्व, अनेक जण वाढदिवसाच्या निमित्ताने असे कार्यक्रम घेतात, त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या काय स्मरणार्थ वगैरे अनेक लोक आपापल्या या कामामध्ये त्यांची नावं वगैरे घेत असतात. परंतु मित्रांनो, एक गंमत अशी आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम तर आहे, परंतु कुठेही बॅनरवर, पोस्टरवर, हँडबिलवर, जाहिरातीमध्ये, पब्लिसिटीमध्ये, बोलण्यात किंवा एकमेकांच्या मौखिक संवादामध्ये सुद्धा साहेबांच्या वाढदिवसाचा उल्लेख नाही. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आता इथे दिसते आम्हाला. त्यांनी जे बॅनर आणि पोस्टर्स प्रसिद्ध केले त्या कुठल्याही बॅनरवर आणि पोस्टरवर बसवराज पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अशा पद्धतीचं हे अजिबात विधान नाही. म्हणजे विधायक कार्य तर करायचं, विधायक कार्यातून जनसेवा तर करायची, वडिलांच्या वाढदिवसाचं निमित्त उरात बाळगायचं आणि शांतपणाने रुग्णसेवा करायची, अशा प्रकारचा एक वेगळा विचार शरण पाटील साहेबांनी केलाय. म्हणून मला त्याचं जास्त कौतुक वाटलं. म्हणजे अनेक जण आरोग्य शिबिर भरवतात, नाही असं नाही, परंतु ज्या हेतून ते आरोग्य शिबिर भरवतात त्या आरोग्य शिबिरापेक्षा त्या हेतूचाच अधिक मोठा बाजार मांडला जातो. आणि शरण पाटील साहेबांनी असं काहीही केलेलं नाही. कुठेही बसवराज पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशा पद्धतीचा प्रकल्प आम्ही हातात घेतलाय असं ते कुठेही म्हटलेले नाही. मराठवाड्यातल्या जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ती गोष्ट अशी की यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टरांची टीम आहे, खूप मोठे औषध उपचार तिथे होणार आहेत आणि त्या शिबिराचं नावच मुळात महा आरोग्य शिबीर आहे. हृदयरोगापासून ते अगदी शेवटच्या सामान्य ताप सर्दीपर्यंत जेवढे म्हणून विविध आजार आहेत गोरगरिबांना झालेले, या आजारावर या शिबिरामध्ये मोफत उपचार करण्यात येणार आहेत. आणि मग मोफत उपचार करत असताना केवळ रुग्णाला तपासलं, तुम्हाला अमुक अमुक झालंय म्हणून सांगितलं किंवा 4 गोळ्या दिल्या, एखादं इंजेक्शन ठोकलं आणि तुझं काम संपलं असं नाहीये. हे शिबिर वेगळं शिबिर आहे. या शिबिरामध्ये हृदयाचे रुग्ण काही आढळले तर त्यांच्या हृदयावर मोफत शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय शरण पाटील साहेबांनी घेतलेला आहे. मग बाकीचे विषय तर आपण सगळे समजून घ्या की सर्व रोगावर या शिबिरामध्ये उपचार केले जाणार आहेत. हे काही 2 दिवसात उपचार होणार नाही, तर या शिबिरामध्ये जे जे रोगी आढळून येतील त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करून त्यांना संबंधित हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन त्यांच्यावर मुफ्त अगदी 2 रुपयाचा खर्च त्यांना येणार नाही अशा पद्धतीचं या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आरोग्याचा प्रश्न हा खूप मराठवाड्यात मोठा प्रश्न आहे. मराठवाड्यातली जनता अत्यंत गरीब आहे, सामान्य नागरिक आहे. अनेकांना आपल्या शरीरावर होत असलेल्या व्याधीवर उपचार करण्यासाठी पैसे नाहीत अशी परिस्थिती मराठवाड्याची आहे. अशा प्रसंगी एक युवक, एक युवा नेता समोर येतो आणि आपल्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक मोठा प्रकल्प हाती घेतो. या प्रकल्पाचा फायदा मराठवाड्यातल्या तमाम तालुक्यातल्या जनतेने घेतला पाहिजे. कुठलाही आजार आपल्याला जर असेल, कुठलाही रोग आपल्याला झाला असेल, आपल्या रोगाचं यापूर्वी काहीही निदान झालं असेल तर आपण मुरुम येथे होणाऱ्या दिनांक 4 मार्च रोजी मुरुम येथे होणाऱ्या आदर्श महाविद्यालयामध्ये होणाऱ्या या शिबिराचा जरूर लाभ मराठवाड्यातल्या जनतेने घेतला पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती करणार आहे. आणि शरण पाटलांनी एक अत्यंत उत्तम कार्यक्रम हाती घेतला आणि या कार्यक्रमाचा हेतू त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचा असला तरी त्या हेतूचं प्रदर्शन न करता जी योजना आपण राबवतोय, जी सेवा आपण लोकांना देतोय, त्या सेवेचं अधिक मार्केटिंग करून लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. असा विचार करणारी मंडळी, अशी सेवा करणारी मंडळी अलीकडच्या समाजामध्ये दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. या पार्श्वभूमीवर शरण पाटलांनी केलेली ही जी सुरुवात आहे ही मोठी आशादायी आहे. शरण पाटलाच्या या उपक्रमाचं मराठवाड्यात तर स्वागत तर होत आहेच, पण अनेकांच्यासाठी सुद्धा ही एक आदर्शवत गोष्ट आहे. काम समाजामध्ये केलं पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे, तर सेवा करत असताना ती कशी शांतपणाने केली पाहिजे किंवा आपली स्वतःची, आपल्या परिवाराची, आपल्या खानदानाची, आपल्या पक्षाची, आपल्या काय सगळ्या इतिहास भूगोलाचं मार्केटिंग न करता शांतपणे लोकसेवा कशी करावी, विनम्रपणे लोकसेवा कशी करावी आणि लोकसेवा अर्धवट न करता पूर्णत्वाने कशी करावी त्याचं उत्तम पायंडा शरण बसवराज पाटील हा युवा नेता मराठवाड्यामध्ये घालून देतोय. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, फायदा घ्यावा अशी विनंती सुद्धा या निमित्ताने मी आपल्याला करणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.